नमस्कार प्रेक्षकांनो, लग्नानंतर होईलच प्रेम मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळालं देशमुखांच्या घरी दिवाळीनिमित्त सगळीकडे आनंदाचं वातावरण असतं. त्यानिमित्त काव्या आणि पार्थ हे सुद्धा खूपच छान असे तयार झालेले असतात आणि दोघंही आरशासमोर येऊन उभे राहिलेले आपण पाहिलं. तर काव्याही तिथून निघून जात असते. तेव्हा पार्थ हा तिला म्हणतो की काव्या एक मिनिट. तेव्हा काव्या थांबते आणि पार्थ तिला म्हणतो आज खरंच तुम्ही खूप छान दिसत आहात. या कॉम्प्लिमेंटवरती काव्यासुद्धा थोडीशी हसते आणि लाजते. त्यानंतर काव्या शांत होते आणि निघू लागते. पार्थ लगेच तिला म्हणतो काव्या एक मिनिट. तेव्हा काव्या म्हणते काय? लगेच आपण पाहिलं की पार्थ हा हसून तिला दिवाळीचं विश करतो, म्हणजे शुभ दीपावली असं म्हणतो. तेव्हा काव्या आणि पार्थ दोघंही एकमेकांना ग्रीट करतात. तेव्हा काव्यासुद्धा पार्थला म्हणते की हॅपी दिवाळी देशमुख असं म्हणून या दोघांचा हा आनंदी क्षण आपण आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळाला प्रेक्षकांनो.